नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर आपण हे संपूर्ण तीस गुंठे शेवगा लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही शेवग्याचा प्लॉट आपला हा, काही झाडांना फुलं वगैरे लागलेले आहे. कधी लागवड केली, याची आपण कोणते कोणते खत दिले, काय दिले, त्याची सव सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. शेंडे खुडणे वगैरे काय केलेली, केव्हा केव्हा केलेली आहे, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन सर्व माहिती सांगणार आहे. तर आपल्याला काही प्रश्न विचारण्यात येणार आहे, तर त्याबद्दल मी तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तर देऊन सर्व माहिती क्लिअर करणार आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, बघा तुम्ही.
लागवड कधी करण्यात आली आहे?
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण हे या शेवग्याची लागवड एक फेब्रुवारी एक फेब्रुवारी लागवड केलेली आहे. तर पाच महिने झालेले आहे आपल्याला. फेब्रुवारीपासून तुम्ही काउंट करू शकता, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, पाच महिने आता कंप्लीट झालेले आहे या महिन्याला.
अंतर किती ठेवण्यात आले?
तर आपण याचं अंतर बारा बाय सहा फुटावर अंतर ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे दोन तासातलं जे अंतर ठेवलेलं आहे आपण, हे हे झाड ते हे झाड हे बारा फूट अंतर ठेवलेलं आहे. आणि दोन झाडामधलं अंतर, तासा दोन झाडामधलं अंतर बघू शकता तुम्ही, सहा फूट ठेवलेलं आहे आपण. हे झाड ते हे झाड बघू शकता तुम्ही, सहा फूट अंतर ठेवलेलं आहे. त्यामुळे मग नंतर झाडं मोठे झाल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही. इकडून आपल्याला वापरायला खूप मोकळी जागा भेटते. तिकडे नाही तशी जागा आहे, इकडे नाही तशी जागा आहे, सर्व जागा मोकळी ठेवलेली आहे आपण.
व्हेरायटी कोणती आहे?
तर व्हेरायटी आपण ओडिसी ओडिसी थ्री म्हणून ही व्हेरायटी आहे. तर याचं याला चांगल्या शेंगा येतात, लांब्या लांब शेंगा येतात, बघू शकता तुम्ही अशा ओडिसी थ्री व्हेरायटी. हे बघा आता शेंग, हे बघा शेंग किती लांब आलेली. ही शेंग आता मोठी व्हायची. हे बघू शकता तुम्ही, अशा लांब शेंगा येतात त्याला. हे बघू शकता तुम्ही, हे बघा शेंग, शेंगेची साईज बघू शकता तुम्ही. दोन फुटापर्यंत शेंग झालेली, दोन सव्वा दोन फुटापर्यंत. सर्व शेंगांची साईज मोठीच आहे. हे बघा भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहे आता. हे बघा अशा बारीक बारीक शेंगा सगळ्या लागलेल्या आहेत या. भरपूर असा माल लागत आहे आणि फुलं पण भरपूर लागलेली आहे. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये सेटिंग फार कमी होते, पण भाव जास्त असल्यामुळे थोडीफार जरी सेटिंग झाली तरी भरपूर पैसे असे होऊन जातात. आणि एक शंभर म्हणजे चार साडेचारशे झाडं आपण यात कव्हर केलेले आहे. तर त्या झाडांपैकी आपल्याला शंभर झाडांना फुलं लागलेली आहे, काही काही झाडांना लागत आहे. तर आता माल समजा आपल्याला धरायचाच नव्हता, पण तो आला थोडाफार आता तर तेवढा येईल, तो जास्त येणार नाही.
आतापर्यंत किती वेळा शेंडी खुडणी करण्यात आली आहे?
तर आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, पहिले झाडाचं टोंगळा इतकं जर झाड झालं त्यानंतर आपण शेंडी खुडणी केलेली आहे. हे इथं असं हे बघू शकता तुम्ही, इथे शेंडा कट केलेला होता आपण, त्यामुळे याला त्यामुळे याला तीन चार ब्रँचेस आलेले आहेत. त्यानंतर परत हे बघू शकता तुम्ही, इथे शेंडा कट केलेला आहे, याचा पण कट केलेला आहे. हे बघा, इथे शेंडा कट केलेला आहे, याला ब्रँचेस आलेले आहे. इकडनं पण तसंच केलेलं आहे केलेलं आहे सर्व झाडांना तसंच केलेलं आहे. बघू शकता तुम्ही इकडं पण, इथं खाली या झाडाचा शेंडा कट केलेला होता, त्यानंतर इथं शेंडा कट केलेला आहे हा इथं, आणि त्यानंतर इथं वरती एक शेंडा कट केलेला आहे. असे शेंडे कट केलेले आपण एक तीन वेळेस शेंडे फोडणी केलेली आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ब्रँचेस येतात, झाड जास्त मोठं होत नाही आणि झाडांना माल चांगला लागतो.
खत व्यवस्थापन कसे केले आहे?
तर आपण याला लागवड झाल्यानंतर जेव्हा आपले झाडं एक ते दीड महिन्यात झाले होते त्या टायमाला आपण याला एकोणीस सॉरी आपण ठिबक टाकलेलं याला पण वॉटर सोल्युबल आपण दिलं नव्हतं. तर आपण पहिले वीस झिरो तेरा वीस झिरो तेरा याला दोन बॅगा टाकलेल्या होत्या. त्यानंतर मायक्रोन्यूटन दहा किलो आणि त्यासोबत थोडं ह्युमिक ग्रॅन्युअल ह्युमिक येतं ते दहा किलो असं मिक्स करून प्रत्येक झाडाच्या जवळ गोल गोल रिंगण करून खत दिलं होतं पहिल्या वेळेस. त्यानंतर तीन महिन्यात झाड झाल्यानंतर आपण बारा बत्तीस दोन बॅग, त्यानंतर मायक्रोन्यूटन दहा किलो आणि त्या त्याच्यामध्ये परत आपण ह्युमिक जे येतं ग्रॅन्युअलमध्ये जे येतं दहा किलोमध्ये तर ते मिक्स करून आपण परत रिंगण करून त्याला दोन वेळेस खत दिलेलं आहे. तर आता सध्या परत आता आपण एखाद्या महिन्यानंतर परत एकदा त्याला खत देऊ.
फवारणी किती वेळा व कोणती केली आहे?
फवारणी आपण याला फवारणी व्यवस्थापन आतापर्यंत याला दोनच फवारणी केलेलं आहे. एक पहिले झाड असे एकदम छोटे एक दीड दोन महिन्यात झाड होते, पहिला शेंडी शेंडा कट केला होता आपण, तर त्या टायमाला थोडंसं पानांवर बारीक अळी आली होती वातावरण खराब असल्यामुळे. तर आपण फवारणी करताना त्यामध्ये फक्त साधं इमॅमॅक्टिन इमॅमॅक्टिन बेन्झाईट येतं ते इमॅमॅक्टिन घेतलं होतं आणि त्यामध्ये साप पावडर इमॅमॅक्टिन दहा ग्रॅम, साप पावडर पंचवीस ग्रॅम असं करून एक साधी फवारणी केली होती याला. आणि दुसरी फवारणी नंतर आता समजा झाड तीन महिन्यात झाल्यानंतर दुसरी आपण याला एक फवारणी केली होती, त्यामध्ये थोडंसं अळीचं प्रमाण होतं, कारण मे महिन्यात यावर्षी थोडा जास्त पाऊस झाल्यामुळे अळीचं प्रमाण वाढलं होतं. तर आपण त्यामध्ये इमॅमॅक्टिन घेतलं होतं आणि बुरशीनाशकमध्ये आपण स्वाधीन नावाचं जे बुरशीनाशक येतं त्यामध्ये कंटेन येतं टेबुकोनाझोल दहा पर्सेंट आणि सल्फर असं जे कंटेन येतं ते बुरशीनाशक घेतलं होतं. आणि थोडं कॅनोपीसाठी आपण त्यामध्ये इसाबियन इसाबियन घेतलं होतं चाळीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी, असं करून आपण एक फवारणी ती केली होती. त्यानंतर फवारणीचं काही काम पडलेलं नाही सध्या, आता कोणताच रोग नाही. मागं बघू शकता झाड तुम्ही, एकदम निरोगी असे झाड आहे.
झाडांना असं काहीच म्हणजे रोग वगैरे नाही, पानं पिवळे नाही, काही नाही. त्याच्यामुळे आता काही फवारणी करायची आवश्यकता नाही. आता काम पडलं तर नंतर फवारणी करणार आहे आपण याला.
बरं, याच्यात आंतरपीक घेता येते का?
तर यामध्ये बघू शकता तुम्ही, आता आपण हे बारा बाय सहा लावल्यामुळे आपण यामध्ये पहिले उन्हाळ्याचं काही आंतरपीक घेतलं नव्हतं. तर उन्हाळ्यामध्ये आपण याचे आता पावसाळ्यात आपल्याला हे अंतर जास्त जागा वेस्टेज वाया जाईल, त्यामुळे आपण या सोयाबीनचे पाच तास पेरलेले. कारण आता याला माल तुम्ही बघू शकता, आता हे झाडं जे या झाडांना माल आता म्हणजे चारशे साडेचारशे झाडापैकी जवळपास फक्त आता आपले शंभर झाडांना झाड मा माल असा लागलेला आहे. त्यामुळे यात काही जास्त वापरायचं काम पडणार नाही पावसाळ्यामध्ये. तीन साडेतीन महिन्याचं सोयाबीनचं पीक आहे, सोयाबीनचं पीक आपलं यामध्ये येऊन जाणार आहे. त्यानंतर जेव्हा सोयाबीनचं पीक झाल्यानंतर जेव्हा ऑक्टोबर महिन्यात जास्त उष्णता वातावरण येते तेव्हा खूप आपली जबरदस्त अशी फ्लॉवरिंग येणार आहे आणि नोव्हेंबरचा बहार आपण धरणार आहे. तर त्यामुळे मग आपलं सोयाबीनचं पीक यामध्ये निघून जातं, जागा वेस्टेज वाया जात नाही आणि माल पेरलेला असल्यामुळे मग यात तणसुद्धा होत नाही. आपण चांगली ट्रीटमेंट वगैरे ठेवतो, मालाची काळजी घेतो, तर तणही होत नाही. त्यामुळे मग आपण यात सोयाबीन पीक घेणार आहे.
बरं, तुम्ही मग दोन तास का बरं लावलेले आहे?
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता हे दोन तास लावलेले आहे आपण यामध्ये. हे बघा, आता हे एक तास लावलेलं आहे आपण आणि ते एक तास लावलेलं आहे. तर या दोन तासामधलं अंतर आपण तीन फूट ठेवलेलं आहे. आणि हे जे इकडचं जे बाहेरचं तास आहे, हे बाहेरचं तास आणि ते बाहेरचं तास, या दोन तासामध्ये बारा फुटाचं अंतर आहे. तर आता आपण या ऑक्टोंबरचा जो बार आहे याच्यातून घेणार आहे, ऑक्टोंबर नोव्हेंबरचा, तर त्यानंतर मग आपण या झाडांची पूर्ण छाटणी करणार आहे. तर मग आता सध्या झाडांची एवढी वाढ होत नाही, पाहिजे तशी वाढ होत नाही, कारण झाड नवीन असते, नवीन बी लावलेलं असतं तर झाड झाडाची वाढ खूप कमी होते. तर त्यामुळे मग आपल्याला दोन तासाचं उत्पन्न पहिलं आपण जास्त काढू शकतो आणि जास्त उत्पन्न काढायचं आहे त्यामुळे आपण डबल तास लावलेलं आहे. नंतर आपण काय करणार आहे, आपल्याला बारा बाय सहा बाय पंधरा अंतर ठेवायचं होतं, पण मग आपण डबल तास यामुळे लावलेले आहे की आपल्याला आता झाडांची संख्या जास्त बसल्यामुळे माल आपल्याला जास्त निघणार आहे. नंतर आपण काय करणार आहे, कोणत्याही एकेका साईडचं एकेका साईडचं एक एक तास काढून टाकणार आहे आणि फक्त एक सिंगल एक एक तास ठेवणार आहे. म्हणजे आपलं अंतर ॲटोमॅटिक सहा बाय पंधरा होऊन जाणार आहे. कारण नंतर झाड मोठे होते आणि नंतर झाड मोठे झाल्यानंतर मग आपल्याला जागा जेवढी मोकळी असली तेवढं फायदेशीर राहतं. त्यामुळे मग आपला ॲटोमॅटिक तुमचं सहा बाय पंधरा अंतर होणार आहे. पण सुरुवातीला माल जास्त निघावा म्हणून आपण थोडं झाडाची संख्या मेंटेन करायसाठी डबल तास लावलेला आहे. तर हे असं बघू शकता तुम्ही, असे इतके झाडं जर झाले तुम्ही असं शेंडा खोलू शकता. असा शेंडा इतका इतका कट करायचा. ते मा नंतर लावलेले झाडे काही तोडे वगैरे पडले होते त्याची. तर बघू शकता, मी तुम्हाला म्हटलं होतं काही काही झाडांना माल लागलेला आहे. आता हे एक दुसरं झाड आहे, तर हे बघा याला पण किती माल लागलेला आहे असं. हे बघा तुम्ही, हे बघा असं बारीक माल किती शेंगा लागलेला आहे बघा. असा माल लागतो आता यांना. हे बघा भरपूर असं इकडनं पण माल लागलेला आहे बघा, छोटे छोटे शेंगा आहे.
आणि फुलं पण अशी फुलं आहे याला. पावसाळ्यामध्ये मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपल्याला पावसाळ्यामध्ये तुमचे सेटिंग खूप कमी होते, पण भाव जास्त असल्यामुळे आपल्याला फायदा होतो. तर आता हे झाडांना काही जास्त दिवस झालेले नाही, त्यामुळे शेंगा लागल्या यांना समजा लवकर लागल्या, व्हेरायटी चांगली असल्यामुळे पाच महिने पूर्ण झालेले आहे याला, तरी शेंगा चांगल्या लागलेल्या बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला शेवगा शेती जर करायची असली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. हे बघू शकता असे जर इतके शेंडे झालेले, जोपर्यंत तुमचा हात पुरेल हे बघा तोपर्यंत असा शेंडा कट करत राहायचा, जोपर्यंत हात पुरेल तोपर्यंत, जेणेकरून काय होईल, झाडाचे जसे साईड झाडाचे जे कॅनोपी ते साईडनं डेव्हलपमेंट होईल आणि वरती हाईट कमी होईल, जास्त चांगली कॅनोपी येते. बघा आता हे झाड एक इथं शेंडा खूप जास्त वरती गेलेला आहे, असं इतका वरती शेंडा गेलेला नाही पाहिजे, थोडासा साधारणच हाईट आली पाहिजे. आणि शेंगा लागल्यानंतर तरी थोडं झाड खाली वागतंच, झुकतंय झाड खाली. तर हे पीक असं खूप सोपं पीक आहे. बघू शकता अंतर असं आहे, यामध्ये सोयाबीन पेरलेली आहे यामध्ये. तर असं एकदम छान असा प्लॉट जमलेला आहे. तर तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.